या ठिकाणी मी आषाढी वारीच्या पूर्वसंध्येला जवळपास 2000 विद्यार्थी, जे की माझ्या स्कूलमधले वेलिंग्टन इंटरनॅशनल स्कूलचे जवळपास 700 विद्यार्थी, तसेच लिटल स्कॉलर स्कूलचे 700 विद्यार्थी व ऑक्सफोर्ड इंटरनॅशनल स्कूलचे जवळपास 600 विद्यार्थी, असे एकूण 2000 विद्यार्थी घेऊन, तसेच आमचे मरळकचे शिवाजी महाराज मरळककर यांनी 100 भजनी मंडळी आणि बाकीचे आमचे सर्व हितचिंतक, तसेच माझ्या शाळेतील स्टाफ यांच्या सर्वांच्या मेहनतीनं पंढरीची वारी हा सोहळा ITI कॉर्नरपासून ते कुसुम सभागृहापर्यंत काढण्यात आला. त्यामध्ये विशेष बाब म्हणजे पादुका जे पंढरपूरहून पाठवल्या होत्या, आमचे गुरुवर्य महाराज महेश बापू महाराज यांनी पंढरपूरहून पाठवल्या होत्या. त्या पादुकेचे दर्शन आम्ही घोड्यामध्ये, घोड्याची स्वारीमध्ये त्यांना प्रस्थान केलं होतं आणि ती वारी ITI कॉर्नरपासून निघाली, ते पूर्ण कुसुम सभागृहापर्यंत गेली. या वारीसाठी माझा मित्र, जो आता कुटुंब कीर्तन या नाटकाचा दिग्दर्शक आहे, जो प्रॉपर परभणीचा आहे, माझा लहानपणाचा मित्र शंकरशन कराडे, तसेच मुंबईच्या नट वंदनाताई गुप्ते आणि नांदेडचे DYSP Sushil Kumar Naik साहेब, माझे वडील निळकंठराव पावडे, माझी आई सिंधुताई पावडे, माझी बहीण वैशालीताई देशमुख, संध्याताई सरनाईक व सर्व पावडे परिवार या सोहळ्याला उपस्थित होता. आम्ही जवळपास पूर्ण त्या दिंडीमध्ये तल्लीन झालो होतो. तर जवळपास सगळ्यांनी असं फुगडी खेळली, पूर्ण पूर्ण असा आनंद लुटला आणि तिथून आम्ही कुसुम सभागृहामध्ये गेलो. सगळे चिमुकले मुलं यांनी आम्ही सर्वांना तिथे एका जागी रिंगण करून, घोड्याची स्वारी करून, मोठं जसं पंढरपूरला रिंगण होते त्या त्या टाईपमध्ये रिंगण केलं. आणि याचा समारोपाच्या वेळेस कुटुंब कीर्तन या नाटकानं संकर्षणनं मला शब्द दिला होता, तू मला पंढरीची वारी करून दाखव, मी तुझं नाटक नांदेडमध्ये फुकट घेईल. तर त्याने एकही रुपया चार्ज न करता त्यांनी हा नाटकाचा कार्यक्रम इथं केला. तो खास माझ्यासाठी अमेरिकेहून नांदेडला आला. तो खास 17 तारखेला नांदेडला, 17 तारखेला अमेरिकेहून मुंबईला आला, मुंबईहून नांदेडला आला. नांदेडला शो घेतल्यानंतर आज लातूरला शो घेऊन डायरेक्ट ते पुन्हा अजून अमेरिकेला 3 महिन्यासाठी जाणार आहे. म्हणजे मी त्याचा ऋणी आहे की त्याने एवढं मनावर घेऊन माझ्या पोटी एवढं प्रेम दाखवलं.